बाळासाहेब होनमोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. तालुका miraj बेडग वृत्त. सविस्तर वृत्त असे की sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात बेडग येथील कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे पार पडला. यावेळी श्रीमती शैलजा पाटील यांच्याबरोबर संजय बापू मेंढे, सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, आयाजभाई नायकवडी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. जनतेच्या मनातील आमदार म्हणून आपल्याला गतवर्षी मिळालेल्या मतांच्या तुलनेत आपण यावेळी थोडासा हात ढिला करण्याचा सल्ला आयाजभाई नायकवडी यांनी दिला. आपण आमदार म्हणून निवडून यावे अशी आमची इच्छा आहे. miraj पॅटर्न आपल्या पाठीशी राहील. गतवर्षी आपण थोडंसं कार्यकर्त्याला बळ दिलं असते तर आज कदाचित आपण मंत्रीही असता असे अय्याजभाई यावेळी म्हणाले. सुरेशबापू आवटी यांनीही मनोगत व्यक्त करताना त्यांना आमदार होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. मिरजकर आपल्या पाठीशी राहतील असे आश्वासन यावेळी सुरेश बापू आवटी यांनी दिले. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारून उपस्थितांचे व मान्यवरांचे आभार बाळासाहेब होनमोरे यांनी व्यक्त केले. यावेळी miraj पूर्व भागातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वास ठेवतो. तुम्हाला आमदार करायचं, एक माणसाच्या एका मंत्रिमंडळाच्या मंत्र्याच्या शपथविधीला मी गेलो होतो आणि त्या शपथविधीच्या वेळेला मी बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेब तुम्ही गच खाल्ला नसता तर इथं तुमचा शपथविधी झाला असता म्हणून मी त्यावेळेला सांगितलं. म्हणून माणसाची योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची जी गरज असते त्या गरजेला तुम्ही उभा राहायला पाहिजे असं आमचं मत आहे. मग तुम्ही आमदार होण्यापासून कोणता मी पंप मारून म्हणून तुम्हाला सांगणार नाही, मी तुम्हाला कार्यकर्ता म्हणून माझं स्वच्छ प्रामाणिक मत मांडणार. miraj शहरामध्ये तुम्ही मागं होता फक्त 3300 मतानं, त्यावेळेला अशोक कांबळे नव्हता, त्यावेळेला ही आवटी कंपनी नव्हती. आता ही जर सगळी कंपनी बरोबर आली तर miraj शहरातनं किमान 10-15 हजार मताचं लीड तुम्हाला मिळेल.
सर्वसामान्य जनतेला आधार देणारं नेतृत्व सन्माननीय बाळासाहेब होनमोरे. Okay sound. सर्वसामान्य जनतेला आधार देणारं नेतृत्व सन्माननीय बाळासाहेब होनमोरे. Okay sound. सर्वसामान्य जनतेला आधार देणारं नेतृत्व सन्माननीय बाळासाहेब होनमोरे. Okay sound.
आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या जनसामान्य नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी आणि आपल्या श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी
श्रीमती या ठिकाणी शैलजा बाबी पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांचं या ठिकाणी.
श्रीमती या ठिकाणी शैलजा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.